नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट शुभम मोठे. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. गंभीर गुन्ह्यामध्ये जामीन मिळणे आता झाले अवघड. एखाद्या व्यक्तीवर त्यांनी गंभीर स्वरूपाचे अपराध केला असल्याचा आरोप ठेवून फिर्यादी दाखल झालेली असेल, त्या आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल झालेले असेल व केस सुरू झालेली असेल, तरी आरोपीने जामिनासाठी अर्ज ठेवल्यानंतर आरोपी जामीन देऊ नये असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक्स विरुद्ध राजस्थान सरकार या केसमध्ये 27 नोव्हेंबर 2024 रोजी दिलेला आहे. त्या केसमध्ये माननीय राजस्थान हायकोर्टच्या जोधपूर बेंचने तारीख 12/2/2024 रोजी आरोपीचा जामीन अर्ज क्रमांक 1351/2024 मंजूर करण्याचा दिलेला आदेश रद्द केला व हा जामीन अर्ज रद्द करताना असा निष्कर्ष नोंदवला आहे की अपराध हा भारतीय दंड संहितेच्या कलम 376 ड व 342 प्रमाणे आहे. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे. गुन्ह्यातील मुख्य पीडिता हिचा जबाब झालेला नाही. अशा प्रकारच्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये जामीन देऊ नये असा निष्कर्ष नोंदवलेला आहे.